आजच्या हाती आलेल्या महत्त्वाच्या बातमीनुसार नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि सोशल मीडिया बंदीमुळे तरुणात मोठी अस्थिरता निर्माण झाली असून तेथील सरकारने सोशल मीडियावर बंदी घातल्याने तरुण चांगलेच आक्रमक झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संतापलेले तरुण थेट संसदेवर चालून गेले आहेत, तर काही तरुणांनी थेट संसदेत घुसून तोडफोड केली. या आंदोलकांना थांबवण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केल्याचे समोर आले. यात आतापर्यंत एकूण चौदा जणांचा मृत्यू झाला आहे, तर दोनशेहून अधिक जखमी झालेत. नेपाळमधील काठमांडूमधील रस्ते आता रक्ताने लाल झाल्याची भावना व्यक्त झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नेपाळ सरकारने एकूण सव्वीस सोशल मीडियावर बंदी घातली आहे. आजच्या घडीला प्रत्येक तरुण सोशल मीडियाचाच वापर करतो, तर सोशल मीडियाच्या माध्यमातूनच तरुण आज व्यक्त होतात. मात्र नेपाळमध्ये तब्बल सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातल्याने तेथील तरुणांमध्ये संतापाची लाट पसरली. सोबतच नेपाळमधील भ्रष्टाचारांबाबत तरुणांमध्ये मोठा राग निर्माण झाला आहे. यामुळेच हजारो तरुण थेट संसदेवर चालून गेलेत. काही तरुण थेट संसदेत घुसले, तर संसदेत जाऊन तरुणांनी तोडफोड केली. संसद परिसरात काही ठिकाणी जाळपोळ केल्याच्याही घटना समोर आल्या आहेत. या संतप्त तरुणांना पांगवण्यासाठी नेपाळमधील सुरक्षा दलांनी थेट गोळीबार केलाय. तसेच पाण्याचा मारा करून आंदोलकांना पांगवण्याचाही प्रयत्न झालाय. यानंतरची बातमी आहे उरण येथील. उरणमधील महत्त्वाच्या आणि संवेदनशील अशा ओ एन जी सी प्रकल्पाला भीषण आग लागली असून या दुर्घटनेमध्ये काही व्हिडिओ समोर आलेत. सगळीकडे धुरांचा आणि आगीचा लोट दिसत आहे. तर ही आग विझवण्यासाठी सी I S F अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेत. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणावर लागलेली आग पाहून लोकांमध्ये घबराट पसरली असून ही आग आणखीच रौद्र रूप धारण करणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. अग्निशमन दलानेही कोणतीही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली, तर सध्या ही आग विझवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी अग्निशमन दलाची पूर्ण यंत्रणा कामाला लागली आहे. ही आग लागल्यामुळे संपूर्ण उरण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकल्पात नैसर्गिक वायू आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे. याच प्रकल्पात नैसर्गिक वायू आणि तेलाचं वितरणही केलं जातं. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात विलंब लागला तर ही आग आणखीच रौद्ररूप धारण करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.